महाराष्ट्र राज्याचे स्वच्छता दूत आणि ब्रँड अँबेसिडर राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांच्या मार्गदर्शनाखाली चेनापूर येथे संत बाळगीर महाराज स्वच्छता अभियान राबविण्यात आले. युगपुरुष श्री सद्गुरू दत्ता महाराज वसमतकर यांच्या नव्याण्णव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित या स्वच्छता अभियानातून समाजात स्वच्छतेचा संदेश देण्यात आला.
चेनापूर गाव हेगणदारी मुक्त आणि स्वच्छ असावे ही काळाची गरज आहे. जागर स्वच्छतेचा मंत्र आयुष्याचा हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्याची सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांची तीव्र इच्छा आहे. ब्रँड अँबेसेडर झाल्यानंतर त्यांनी प्रधान सचिवांना सांगितले की सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व देवस्थाने स्वच्छ केली जातील आणि त्यानंतर ते संपूर्ण महाराष्ट्रात फिरतील. त्यांनी तरुणांना व्यसनमुक्त होऊन राष्ट्रनिर्माणात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. तरुणांनी गावाचे तीर्थ आणि गावाचे मंदिर मानून व्यसनापासून दूर राहावे असे ते म्हणाले. आपण या देशाचे आधारस्तंभ आहात, भारत राष्ट्र आहात. व्यसनमुक्त होऊन राष्ट्रभक्ती जागृत ठेवा आणि देशावर प्रेम करा. जोपर्यंत राष्ट्रप्रेम अंतःकरणात येणार नाही तोपर्यंत राष्ट्र पुढे जाणार नाही, असे साईनाथ महाराजांनी या कार्यक्रमात सांगितले. या कार्यक्रमाला बालाजी जंगिलवाड, अंबादास बेराडे, गोविंद जंगिलवाड, बालाजी राठोड यांच्यासह गावातील पोलीस पाटील आणि सरपंच मान्यवर उपस्थित होते.
झाली स्वच्छता दूत म्हणून आपण यापुढे स्वच्छता अभियान अं, काय राबविणार आहात? म्हणजे जनतेला जनजागरण करण्यासाठी?
पहिल्या प्रथम महाराष्ट्र राज्याच्या ब्रँड अँबॅसेडरपदी नेमणूक झाल्यामुळे महाराष्ट्र सरकारचं मी अभिनंदन कौतुक करतो की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, स्वच्छता विभागाचे कॅबिनेट मंत्री गुलाबराव पाटील, राज्यमंत्री मेघना दिदी बोर्डीकर, माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, अमर राजूरकर साहेब, आनंदराव पाटील बोंढारकर, आमदार दक्षिण दक्षिण मतदारसंघाचे परभणीचे आमदार राहुल पाटील आणि राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे साहेब, अनेकांनी माझ्यासाठी ब्रँड अँबॅसेडरसाठी मेहनत करून मला हे पद प्राप्त करून दिलं आणि त्यामुळे त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि आता ज्यावेळेस ब्रँड अँबॅसेडर मी झालो, प्रथमच मी या चेनापूर नगरीमध्ये आलेलो आहे. त्यामुळे या ठिकाणी संपूर्ण गावची स्वच्छता करण्याच्या दृष्टिकोनातून गाव हागणदारी मुक्त झालं पाहिजे आणि तीनशे साठ रोगापासून मुक्त होण्यासाठी स्वच्छतेची नितांत गरज आहे. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं, चल चल भाई करो सफाई, कूड़ा कचरा साफ करो, बहुत दिनों से रुका हुआ है मिलकर सुंदर आज करो. म्हणून आपल्याला हे स्वच्छता अभियान राबविण्याच्या दृष्टिकोनातून मी मेघना दिदी बोर्डीकर साहेबांशी बोललो आणि एक महाराष्ट्रामध्ये आता एक जागर स्वच्छतेचा आणि मंत्र आयुष्याचा हा एक उपक्रम मला संपूर्ण महाराष्ट्रभर राबवायचा आहे. आणि ज्यावेळेस अँबॅसिडर झालो त्यावेळेसच मी त्यांना सांगितलं प्रधान सचिवांना की पहिल्या प्रथम महाराष्ट्रातले संपूर्ण देवस्थानं स्वच्छ करणार आणि देवस्थान स्वच्छ झाल्यानंतर मग हा एक उपक्रम घेऊन मी महाराष्ट्रभर फिरणार आहे.
तरुणांना काय आवाहन करणार आपण स्वच्छतेच्या संदेशाबद्दल?
तरुणांना आपलं गाव गावच हे तीर्थ आहे, गावच हे देव आहे, मंदिर आहे आणि आपण व्यसनापासून मुक्त होऊन आपण व्यसनमुक्त बनावं आणि राष्ट्र हे बलशाली बनण्याच्या दृष्टिकोनातून आपण मेहनत घ्यावी. आपण या देशाचे आधारस्तंभ आहात, भारतरत्न आहात. आपण व्यसनापासून मुक्त व्हा, मोबाईलपासून मुक्त व्हा आणि राष्ट्रभक्ती जागृत ठेवा आणि देशावर प्रेम करा आणि राष्ट्रप्रेम जोपर्यंत आपल्या अंतःकरणामध्ये येणार नाही तोपर्यंत राष्ट्र पुढे जाणार नाही. यासाठी देशभक्ती आपल्यामध्ये जागृत असली पाहिजे.
अशा प्रकारे राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांच्या प्रेरणेने चेनापूर येथे राबविण्यात आलेले हे स्वच्छता अभियान केवळ एक कार्यक्रम नसून ते स्वच्छ आणि आरोग्यपूर्ण भारताच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. या अभियानातून स्वच्छतेचा जो संदेश देण्यात आला तो आपण सर्वांनी आपल्या दैनंदिन जीवनात आचरणात आणून एक सुंदर, स्वच्छ आणि बलशाली भारताच्या निर्मितीसाठी कटिबद्ध होऊया.